खोट्या ॲट्रॉसिटीवर काम करतो आणि रात्रीचा साडी घालून यांना नाशिकला चौकातमध्ये पैसे मागतो. हां, आणि त्यांनी त्याची बायको पण धंद्यावर बसवलेली आहे. त्याचं आहे ना माझं नाव घेतल्याशिवाय आठ पंधरा दिवस झाले ना की त्याला डोहाळे लागतात माझं नाव घ्यायचं, माझा गो खायचा, त्याचं पोटच भरत नाही. हां, बायल्या, एक नंबरचा बायल्या, मर्दानगी अजिबात नाही त्याच्यामध्ये. आणि त्याचे जे मुलं आहेत ना त्यांनी त्याचंसुद्धा आहे ना टेस्ट करावी बरं का, डी एन ए टेस्ट. त्याचे मुलं ते नसणारच आहे, कारण त्याच्यामध्ये म माणसाचा गुणच नाही आहे. हां, म्हणूनच त्याची बायको आहे ना गुखात फिरती, त्याची बायको पण आहे ना अशीच डोंबल्या मारत फिरते असं लोकांनी सांगितलंय. त्याच्या बायकोचे पण बरेच काही लफडे आहेत, कारण हे असलं बेवडं हे भीक मागतं फेसबुकवर, लोकांना पैसे मागतंय मी खोट्या ॲट्रॉसिटीवर काम करतो म्हणून. आणि मग तर असं आहे, तर म्हणून आज त्याच्यासाठी.